तीर एक समान, बिरसा मुंडा करे पुकार, माया ठाकर करे पुकार.
त्रंबकेश्वर तहसील कार्यालयावर सकल आदिवासींचा भव्य मोर्चा. कोणत्याही समाजाला एस टी प्रवर्गाचं आरक्षण देऊ नये या मागणीसाठी त्रंबकेश्वर तहसील कार्यालयावर शुक्रवार दिनांक दहा ऑक्टोबर रोजी सकल आदिवासी समाज बांधवांनी भव्य मोर्चा काढून निवेदन सादर केलं. मोर्चात हजारो सकल आदिवासी समाज बांधव सहभागी झाले होते. कृषी उत्पन्न बाजार समिती येथून आंबेडकर चौक मार्गे तहसील कार्यालयावर निघालेल्या विराट मोर्चात हजारो सकल आदिवासी समाज बांधव सहभागी झाले होते. मोर्चात तरुण वर्ग उपस्थित लक्षणीय होते. मोर्चा दरम्यान धरती आबा बिरसा मुंडे मुंडा, राघोजी भांगरे यांचा जयघोष करत शहर दणाणून सोडलं. हैदराबाद गॅजेटचा आधार घेत काही समाज एस टी प्रवर्ग आरक्षणाच्या मागण्या पुढे करत असला तरी हा प्रयत्न चुकीचा, निषेधार्ह असल्याचं आदिवासी समाजाकडून सांगण्यात येतं. आदिवासींच्या आरक्षणात इतर जातींकडून आरक्षण मागण्याच्या विरोधात व शासनाकडून होणाऱ्या विलंबामुळे हा मोर्चा उभारण्यात आला. असंवैधानिक पद्धतीनं इतर समाजांना आदिवासी कोट्यातील आरक्षण मिळावं यासाठी दबाव टाकला जातोय. कुणीही उठतो व निवेदन आणि मोर्चा काढून एस टीचं आरक्षण मागतो. त्यामुळे आदिवासींच्या रोजगार, शिक्षण व जमिनींचे हक्क धोक्यात येऊ नयेत याकरता महामोर्चाचं आयोजन आदिवासी बांधवांकडून करण्यात आलं होतं. आदिवासी समाजाला मिळालेलं आरक्षण हे संविधानिक असून त्यामुळे इतर समाजाला एस टी प्रवर्गाचं आरक्षण देण्याचा प्रयत्न हा आदिवासींवरील अन्याय असून हक्कावर गदा आणण्याचा प्रयत्न असल्याचं मत यावेळी व्यक्त करण्यात आलं. त्यामुळे एस टी प्रवर्गात इतर कोणत्याही जातीचा समावेश करू नये. आदिवासी आंदोलकांच्या प्रमुख मागण्यांचं निवेदन दिलं असून त्यात आदिवासी समाजात घुसखोरी करणाऱ्या इतर समाजास आदिवासी कोट्यात आरक्षण देऊ नये मागण्यांचं निवेदन तहसीलदार यांना देण्यात आलं. यावेळी तहसीलदार यांनी निवेदन स्वीकारून त्यांच्या भावना वरिष्ठांच्या माध्यमातून शासनापर्यंत पोहोचवण्याबाबत आंदोलकांना आश्वस्त केलं. मोर्चाच्या यशस्वीतेसाठी सकल आदिवासी समाजाच्या युवकांनी विशेष प्रयत्न केले. मोर्चाला नाशिक, इगतपुरी, त्र्यंबकेश्वर तालुक्यातील जिल्ह्यातील समाज बांधव उपस्थित राहून सहभागी झाले होते. मोर्चा दरम्यान कोणताही अनुचित प्रकार घडू नये यासाठी पोलीस अधिकारी, कर्मचारी यांच्या सहकार्यानं चोख बंदोबस्त ठेवलेला होता. Twenty four live Maharashtra न्यूजसाठी जयवंत हागोटे, त्र्यंबकेश्वर.